कन्हान शहरातून अवैध गोवंश जनावरांची वाहतूक करणाऱ्या स्कॉर्पिओ वाहन चालकास कन्हान पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने तीन वर्षानंतर पकडून आरोपी शेख नईम शेख वहीद यास सावनेर येथून अटक केली आहे. प्राप्त माहितीनुसार दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार एकवीसला पहाटे चार वाजताच्या दरम्यान सहाय्यक फौजदार अमर भेलावेकर, संदीप गेडा, मंगेश सोनटक्के रात्रगस्त पेट्रोलिंग करीत असताना मनसरकडून कन्हानकडे एक कथिया रंगाची स्कॉर्पिओ वाहन क्रमांक एम एच बारा सी आर एक्याऐंशी नव्याण्णव कामठीकडे जाताना दिसली होती. वाहनावर संशय आल्याने पोलिसांनी वाहन चालकास वाहन थांबविण्याचा इशारा दिला असता चालकाने आपले वाहन भरधाव वेगाने पळविले. मात्र रेल्वे गेट बंद असल्याने वाहन चालक स्कॉर्पिओ वाहन सोडून पळून गेला होता. पोलिसांनी वाहनाची पाहणी केली असता गोवंश जनावरे मिळून आल्याने पोलिसांनी एकूण दोन लाख साठ हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून फरार वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. तपासादरम्यान पोलिसांनी सदर वाहन मालक जितेंद्र बापूरावजी देशमुख, राहणार आपतूर असे निष्पन्न केले. वाहन चालकाने आपले वाहन घटनेच्या सहा महिन्यापूर्वीच एम के गांधी शोरूम, वैद्यनाथ चौक, नागपूर येथे विकल्याचे सांगितले. पोलिसांनी शोरूमला जाऊन पाहिले असता शोरूम बंद झाल्याचे दिसल्याने आरोपीचा शोध घेता आला नाही. मात्र सदर वाहन चालकाचे शोध घेण्याकरिता खुमारी टोल नाका येथे जाऊन माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता तेथे फॅस्टॅग कार्डवरून पैसे कपात झाल्याचे दिसले. फॅस्टॅग अकाउंटचे I C I C I बँकेतील कस्टमर I डीनुसार आरोपीचा पत्ता काढण्यात आला. त्यावरून कन्हान पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने दुपारच्या दरम्यान आरोपी शेख नईम शेख वहीद, राहणार गरीब नवाज नगर, यशोदानगर, नागपूर यास तीन वर्षानंतर सावनेर येथून अटक केल्याने आरोपीने गुन्हा कबूल केला आहे. Garja Maharashtra twenty four न्यूजकरिता ऋषभ बावनकर, कन्हान.